गोहत्या आणि गोतस्करी विरोधात कडक कायदा असताना त्याची नीट अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप विश्व हिंदू परिषदेनं केलाय. तसंच गोतस्करी थांबवण्यासाठी राज्य सरकार गंभीर नसल्याचा आरोपही विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र आणि गोवा प्रांताचे महामंत्री Govind Shende यांनी केलाय. त्यांच्याशी संवाद साधला आहे तुषार कोहळेनं.
आपल्याकडे गोहत्या बंदीचा कायदा आहे, मात्र त्याची नीट अंमलबजावणी होत नाही. याबद्दल विश्व हिंदू परिषदेने चिंता व्यक्त केली आहे. याच विषयावर बोलण्याकरता आपल्यासोबत महाराष्ट्र आणि गोवा प्रांताचे क्षेत्रमंत्री Govind Shende सर आहे. सर, कायदा आहे पण नीट अंमलबजावणी होत नाही आणि दर दिवसाला, दर आठवड्याला कुठे ना कुठे गोतस्करांची धरपकड होते. किती गंभीर विषय वाटतो तुम्हाला?
हा एकदम फार गंभीर आणि सं संवेदनशील मुद्दा आहे. हा हिंदू धर्माच्या लोकांचा मनामध्ये जे गायीच्या प्रती आस्था आहे त्याच्यावरती आघात आहे. सरकारने कायदा कशाकरता केला की गायीची तस्करी झाली नाही पाहिजे, गायीची हत्या नाही झाली पाहिजे, गाईचं मांस विकल्या नाही गेलं पाहिजे, त्याच्यासाठी केलं. गायला संरक्षित करण्याकरता कायदा केला. पण त्या सरकारची जबाबदारी की त्या कायद्याचा अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली पाहिजे. पण असं वाटत नाही आणि दिसत नाही की सरकार इतकी गंभीर या विषयावरती आहे. जागोजागी ट्रक पकडल्या जातात. एका एका ट्रकमध्ये पस्तीस पस्तीस पन्नास पन्नास गायी असतात. जे गौरक्षक आहे ते आपला प्राण बेटीवर लावतात. जागोजागी काही चेकपोस्ट लावलेले आहेत. इतके चेकपोस्ट आहे, इतके नाके आहेत, तिथून ट्रक निघून कसा जातो? काय पाहता तुम्ही मग तिथे? बॉर्डर कशी क्रॉस होऊन जाते? तुम्ही काय पाहता तिथे? फेल्युअर आहे, फेल्युअर. गोहत्येच्या कानूनचा, नियमांचा अंमलबजावणीचा फेल्युअर आहे. आणि म्हणून गृहमंत्र्यांनी याच्याकडे विशेष लक्ष द्यावं आणि त्यांनी जागोजागी नोडल ऑफिसर्स नियुक्त करावे आणि ज्या नोडल ऑफिसरच्या क्षेत्रामध्ये गौ तस्करी होईल किंवा गौहत्या होईल त्या नोडल ऑफिसरला तत्काल निलंबित करून टर्मिनेट करून द्यावं. गाय जर वाचली नाही तर या देशाची अर्थव्यवस्था चौपट होणार आहे. म्हणून अर्थव्यवस्था सुधारण्याकरता गाय आवश्यक आहे. गाईच्या मूत्रामध्ये, गाईच्या शेणामध्ये किती तत्व आहेत, गाईच्या दुधामध्ये किती तत्व आहेत, त्याच्यापासून या भारताच्या लोकांना वंचित ठेवण्याकरता हे गाईची कत्तल सुरू आहे.
कॅमेरामॅन अतुल हेडेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.